जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद. रोजच बाई कृष्णाची घाई, उभा राहतो वाटेला. रोजच बाई कृष्णाची घाई, उभा राहतो वाटेला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. रोजच बाई कृष्णाची घाई, उभा राहतो वाटेला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. गवळण बाई मी साधी भोळी, भर रस्त्यावर करीत खोडी. गवळण बाई मी साधी भोळी, भर रस्त्यावर करीत खोडी. संगे गोपाळांचा मेळा न जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. रोजच बाई कृष्णाची घाई, उभा राहतो वाटेला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. साड्या चोळ्या आमच्या नेतो, जाऊन कडंबावरी बसतो. साड्या चोळ्या आमच्या नेतो, जाऊन कडंबावरी बसतो. वेळ होते घरी जाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. वेळ होते घरी जाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. रोजच बाई कृष्णाची घाई, उभा राहतो वाटेला. जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. राधेवरती याची प्रीती, दास गवळ्या गातो कीर्ती. राधेवरती याची प्रीती, दास गवळ्या गातो कीर्ती. रंगवितो गवळण भजनाला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. रंगवितो गवळण भजनाला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला. रोजच बाई कृष्णाची घाई, उभा राहतो जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला ग, जाऊ कशी कशी मी पाण्याला.